जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन, सीमेजवळच्या गावांमधल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा, पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारत सज्ज, गृहराज्यमंत्री हंसराज अहिर. भारत पाक सीमेवरील परिस्थितीचा गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी घेतला आढावा. गृह मंत्रालयातले अधिकारी सीमा सुरक्षा दलाच्या सतत संपर्कात, परिस्थितीवर बारीक लक्ष. वडोदरातल्या हरनी विमानतळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आंतरराष्ट्रीय टर्मिनलचं उद्घाटन करणार. गुजरात दौऱ्यात आठ हजारांहून अधिक दिव्यांगांना पंतप्रधानांच्या हस्ते साहित्याचं वाटप. देशांतर्गत हवाई प्रवास आता सर्वसामान्यांच्या आवाक्यात, तासाभराचा पाचशे किलोमीटर्सचा प्रवास केवळ अडीच हजार रुपयात करता येणार. जानेवारीपासून या हवाई प्रवास योजनेचा प्रारंभ. इंटरनेट शुल्क थकवल्याबद्दल एअरटेल, वोडाफोन आणि आयडिया या दूरसंचार सेवा पुरवठादार कंपन्यांवर ट्रायची दंडात्मक कारवाई, तीन हजार पन्नास कोटी रुपये दंड ठोठावला. देशातल्या पूर्व मालवाहतूक पट्ट्यासाठी भारताचा जागतिक बँकेसोबत साडेसहाशे दशलक्ष डॉलर्सच्या कर्जाविषयी करार. या प्रकल्पामुळे उत्तर पूर्व राज्यातल्या उद्योगांना होणार फायदा. देशातल्या पन्नास सिंचन प्रकल्पांसाठी नाबार्डकडून एकोणीस हजार सातशे दोन कोटी रुपयांचं कर्ज मंजूर. अकरा राज्यांमध्ये होणाऱ्या या सिंचन प्रकल्पामुळे देशातली सुमारे चाळीस लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. डेबिट कार्डांचा गैरवापर रोखण्यासाठी सरकार प्रयत्नशील. डेबिट कार्ड्स ब्लॉक केल्याप्रकरणी ग्राहकांनी घाबरण्याचं कारण नाही, केंद्रीय वित्तीय सेवा विभागाचे अतिरिक्त सचिवांचं आवाहन. ए दिल है मुश्किलच्या प्रदर्शनाचा मार्ग मोकळा. मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर अटींची पूर्तता केल्यास प्रदर्शनाला हरकत नाही, राज ठाकरे यांची भूमिका. दिवाळीनिमित्त प्रवाशांच्या सोयीसाठी राज्य मार्ग परिवहन महामंडळ पाचशे जादा बसगाड्या सोडणार. प्रामुख्यानं मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद आणि नागपूर आगारातून गाड्या सुटणार. राज्य विधान परिषदेच्या पुणे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघांच्या द्वैवार्षिक निवडणुकांसाठी पुणे शहरासह संपूर्ण जिल्ह्यात आचारसंहिता लागू. एकोणीस नोव्हेंबरला होणार मतदान. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी लागू झालेल्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर परवानाधारक शस्त्र बाळगणाऱ्यांना ती तात्काळ जमा करण्याचे निवडणूक आयोगाचे आदेश. ज्या शहरांमध्ये नजीकच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका नाहीत तिथल्या विकास कामांवर कोणतंही बंधन नाही, राज्य निवडणूक आयोगाचा खुलासा. भारत चीन संबंध आणखी दृढ करण्यासाठी तसंच संस्कृतीची देवाणघेवाण होण्यासाठी मुंबईत चीन चित्रपट महोत्सवाचं आयोजन. पुढले पाच दिवस एनसीपीएमध्ये रंगणार महोत्सव.
मुंबई क्रीडा पत्रकार संघटनेच्या वतीनं माजी क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर. वानखेडे मैदानावर भारत इंग्लंड दरम्यान होणाऱ्या कसोटी सामन्यानंतर प्रदान करणार पुरस्कार. राज्यात विदर्भ, मध्य महाराष्ट्रात किमान तापमानात लक्षणीय घट, कोकणातही तापमान किंचित खाली, गुलाबी थंडीच्या आगमनाची चाहूल.